G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मुंबईच्या उत्तर कांदिवली विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून भाजपचे अतुल भातखळकर यांचं वर्चस्व असून यावेळीही भाजपकडून अतुल भातखळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला मिळाली असल्यानं त्यांच्याकडून कालू बढेलिया हे त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात होते. दरम्यान या निवडणुकीत भाजपाच्या अतुल भातखळकर यांनी विजय प्राप्त केलाय. दोन हजार चोवीस मध्ये जयप्रकाश ठाकूर यांचं तिकीट कापून अतुल भातखळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. यानंतर भातखळकर यांनी ठाकूर रमेश सिंग यांचा पराभव करत दोन हजार एकोणावीस मध्ये देखील त्यांचा विजय झाला होता. यासोबतच विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये देखील भातखळकर यांनी तिसऱ्यांदा विजयाची हॅटट्रिक केली आहे. विजयानंतर भातखळकर यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत विजयाचा गुलाल उधळत जनतेचे आभार मानत विजयाचा जल्लोष साजरा केलाय. Zee news Maharashtra, Kandivali.